Audio Jungle. Audio Jungle.
Hi friends, Meena's Kitchen रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत घरच्या घरी पुणेरी पद्धतीचा गरम मसाला गोडा मसाला. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणारे साहित्य म्हणजे आपल्याला 250 ग्रॅम गावरान धने, 20 ग्रॅम खोबरे, 10 ग्रॅम तमालपत्र, 10 ग्रॅम दालचिनी, 20 ग्रॅम खसखस, 10 ग्रॅम मसाला वेलची, 10 ग्रॅम काळे तीळ, 10 ग्रॅम स्टारफूल, 10 ग्रॅम लवंग, 10 ग्रॅम साधे जिरे, 10 ग्रॅम शाही जिरे, 10 ग्रॅम काळी मिरी, अर्धा चम्मच मेथीदाणे, 20 ग्रॅम पांढरे तीळ आणि येथे खडा हिंग घेतलेले आहे मी 10 ग्रॅम, 10 ग्रॅम जावित्री, 10 ग्रॅम दगडफूल. अशा प्रकारे हे सर्व घटक आपल्याला किराणा मालाच्या दुकानामध्ये भेटतात. याचं प्रमाण आपल्याला एकत्र घ्यायचं नाही, तर त्या दुकानामधून आणतानाच हे सर्व साहित्य आपल्याला वेगळं वेगळं आणायचं आहे. कारण कधीकधी यामध्ये दुकानदार काय करतो, सर्व घटक सारख्या प्रमाणात आपल्याला देत नाही, त्यामुळं आपला हा मसाला येथे फसतो. म्हणून शक्यतो आपण काय करायचं आहे, हे सर्व घटक वेगवेगळे आणायचे आहेत, जेणेकरून आपला गरम मसाला अतिशय खमंग आणि छान होतो. आता आपल्याला या सर्व घटकामध्ये काही घटक आपल्याला भाजून घ्यायचे आहे, तर काही घटक आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. आता सर्वात प्रथम आपण भाजणारे घटक भाजून घेऊया. कढईमध्ये मी धने टाकून भाजून घेत आहे. मंद आचेवरती हे धने आपल्याला एक 5 ते 6 मिनिटं भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी येथे धने एक 5 ते 6 मिनिटं मंद आचेवरती भाजून घेतलेले आहे. मस्त वास सुटलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व घटक आपल्याला येथे हळूहळू भाजून घ्यायचे आहे. आता आपले धने येथे भाजून झालेले आहे. खसखस भाजून घेऊया.
सर्व घटक हे सेपरेट भाजून घ्यायचे आहे, कारण ते मिक्सरमध्ये दळायला मग आपल्याला सोपे पडते. अशा प्रकारे आपली खसखसही येथे एक 2 ते 3 मिनिट भाजून झालेली आहे. खसखसेचाही कलर बदललेला आहे. आपण या ठिकाणी पांढरे तीळ व काळे तीळ दोन्ही एकत्र भाजून घेत आहोत. पांढऱ्या तिळांचा कलर थोडासा बदललेला आहे. तीळ असे थोडे वाजेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता आपले येथे किसलेले खोबरेही भाजून झालेले आहे. थोडासा सोनेरी कलर येईपर्यंत हे मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहे. मसाला भाजताना घाई करायची नाही. जितका मसाला तुम्ही मंद आचेवरती भाजून घ्याल तितका त्याचा वास खमंग आणि मसालाही चविष्ट लागतो. आता आपण कढईमध्ये थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण सर्वात प्रथम आपण येथे स्टार फूल तळून घेत आहोत. 1 ते 2 मिनिट हे स्टार फूल आपण येथे तळून घेतलेलं आहे. त्यानंतर दालचिनी, मस्त वास येते दालचिनीची. पहा, जसजशी तळेल तसतशी दालचिनी आपली फुगत चाललेली आहे. यानंतर तमालपत्र, कलर बदलेपर्यंत हे सर्व घटक आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहे. आता मी येथे खडा हिंग भाजून घेतलेला आहे. हा हिंग आपल्याला सेपरेट तळून सेपरेट ठिकाणी ठेवायचा आहे, कारण हा पटकन दळला जात नाही.
डिंक चांगला फुगला आहे भाजल्यानंतर. आता आपले येथे सर्व घटक भाजून व तळून झालेले आहे. आता सर्वप्रथम आपण धने मिक्सरमधून बारीक पिसून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण येथे धने चाळून घेत आहोत. हे काही धने बारीक झालेले नाही, तर तो जो राहिलेला चोथा आपण पुन्हा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. दालचिनी, मसाले वेलची, स्टारफूल हे घटक बारीक करून घेऊ. आता हे सर्व घटक आपण मिक्सरमधून एकत्र बारीक करून घेणार आहोत. इथे मी भाजलेले खोबरे, खसखस आणि तीळ मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. मी येथे डिंक थोडासा कुटून घेतलेला आहे आणि नंतर तो मी या मिश्रणामध्ये पिसून घेत आहे. हे घटक आपण मिक्सरमधून पिसून घेतले आहे. मसाला पुन्हा मिक्सरमधून फिरून घ्यायचा आहे, कारण तो मिक्सरमध्ये फिरवल्याने सर्व घटक पुन्हा व्यवस्थित एकत्र होतील. अशा प्रकारे आपला येथे गोडा मसाला म्हणजेच गरम मसाला तयार झालेला आहे. माझी रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.